विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न बाबासाहेबांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्ताने आपण जमलेलो सर्व ग्रामस्थ. आज बाबासाहेबांची जयंती. बाबासाहेबांचं कार्य फार महान आहे. आपल्याला काही छोट्या कार्यकर्त्यांच्यावर बोलू शकत नाही, तरी पण बाबासाहेबांचे विचार सर्वांना माहिती झाले पाहिजे, त्यासाठी हे दोन शब्द आपण बोलतोय. बाबासाहेबांनी गोरगरिबांसाठी खूप संघर्ष केला. संघर्षातून त्यांनी हे सर्व विश्व उभं केलं, म्हणून त्यांचं नाव विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर असं प्रख्यात झालं. बाबासाहेबांविषयी बाबासाहेबांनी संदेश दिला होता, उठा, संघर्ष करा, शिका आणि संघर्ष करा. त्याच धर्तीवर आपण कुठला हेवादावा न करता सर्वांनी आपल्या स्वतःच्या अधिकारासाठी शिकायचं आहे आणि संघर्ष करायचा आहे. ह्या बाबासाहेबांना हीच आपली खरी श्रद्धांजली होईल.
आज डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती. डॉक्टर बाबासाहेब यांच्याविषयी बोलणं म्हणजे खूप मोठं कार्य आहे त्यांचं. त्यांनी विश्वरत्न हे नाव म्हणजे विश्वातून, पूर्ण जगातून रत्न आहेत ते आपल्यासाठी. त्यांनी भारताला जी राज्यघटना दिली ती देशात सगळ्यात श्रेष्ठ अशी राज्यघटना आहे. आणि त्यांचं कार्य हे इतकं महान होतं की त्यांनी लोकांना पुढे कसं यावं, शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. त्याविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य आपण बोलू शकत नाही, इतकं महान आहे. तरी.